जय महाराष्ट्र, मी एस किचान TV9 माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बघूया काही नांदेड जिल्ह्यातील ताज्या घडामोडी. माहूरगडावरील असलेली भव्य मंदिर म्हणजे 3.5 शक्तिपीठापैकी मूळपीठ असलेले रेणुका देवी याचे मंदिर आहे. आज गुरु पोर्णिमा निमित्त हजारोच्या संख्येत भाविकांनी दर्शन घेण्यासाठी हजेरी लावली. त्याचबरोबर माहूरगडावरून खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला असलेले श्री स्वामी समर्थ अन्नछत्र या ठिकाणी भाविकांनी महाप्रसादाचा आवर्जून लाभ घेतला. यावेळी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संचालक विनोद भारती, भोपी पाटील आणि नाशिक येथून आलेले शरद पिंपरे व सेवेकरी यांची TV9 माझा लाईव्ह न्यूजचे माहूर प्रतिनिधी गणेश राठोड यांनी घेतली प्रतिक्रिया.
3.5 शक्तिपीठापैकी मूळ पीठ असलेले रेणुका मातेचे मूळ पीठ आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातून नाही, जगभरातून भाविक इथे दर्शनासाठी आहे. रेणुका मातेच्या दर्शनासाठी नितांत दररोज येतात मोठ्या संख्येने. आणि या ठिकाणी कसे ज्या मोठ्या यात्रा आहेत, ज्या जेणेकरून नवरात्र उत्सव आहे, दत्तपौर्णिमा आहे, राखी पौर्णिमा आहे आणि आज हे आपण बघतायत गुरुपौर्णिमा आहे. या पौर्णिमेला सर्व साधारण लोक येतात दर्शनासाठी, परंतु त्यांना जेवणाची व्यवस्था कुठेही अशी व्यवस्थितरित्या नाही आहे. त्या अनुषंगानेच आमचा हा छोटासा संकल्प होता. त्यातून आज आपण बघतायत या ठिकाणी विशाल असं रूप झालेलं आहे. आणि हे सगळं जे काही आहे ते येणारे जे भाविक आहेत त्यांच्या संपूर्ण सहकार्यामुळेच आजपर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहे. गेली 5 वर्षापासून आपण हे भाविकांच्या सेवेमध्ये अविरतपणे सेवा आमची चालू आहे.
आणि शिक्षण वगैरे मुलगी वगैरे देत नाही. ही पूर्वकल्पना या ठिकाणी नांदेडच्या जे विजय गवारे आहेत ते नांदेडचे आहेत मेन. या ठिकाणी जे या आता या अन्नछत्राला जे अध्यक्ष आहेत आज, तर हा देणार आहे. तर हे जे विनोद भारती आहे हे त्यांना घेऊन माझ्याकडे आले. मी मेन म्हणजे मी राजकुमार अंबादास भोपे, मुख्य पुजारी रेणुका माता मंदिर. तर हे विनोदजी आमच्या संपर्कात होते. यांनी त्यांना इथं अन्नक्षेत्रासाठी जागा पाहिजे होती. ही जे संकल्पना आहे मेन ती नांदेडची टीम आहे. त्याच्यामध्ये विजयजी गवारे आहेत, सुदेश उकावार आहेत, महेश बिंगेवार आहेत. त्याच्यानंतर या 5 वर्षामध्ये हे अगोदर ट्रस्ट झाला आणि या 5 वर्षामध्ये बरेचसे या ठिकाणी सेवेकरी जुळलेत. त्यापैकी स्थानिकचे आहेत, काही बाहेरचे आहेत. आणि आपला यांना ही जे जागा यांना उपलब्ध करून देण्याचा एकच उद्देश याच्या पाठीमागं आहे की मेन म्हणजे आपण रेणुका मातेची पुजारी आणि इथं येणाऱ्या भक्ताची सुविधा या ठिकाणी याची कमतरता जाणवली आणि म्हणून मी यांना या अन्नक्षेत्राच्या ह्यासाठी ही जागा यांना उपलब्ध करून दिली.
शरद नारायण पिंपळे, मी नाशिकहून येतो. इथे दर पौर्णिमेला भंडारा आमचा असतो आणि इथलचे जे सहकार लोक आहेत ते इतकं सहकार्य करतात की
काम करता आणि जेवण.
व्यवस्थेबद्दल काय सांगणार आपण?
व्यवस्थेबद्दल म्हणजे स्वच्छता खूप आहे, पण जे.